अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज विराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सध्या गणपतींचं आगमन झालेलं आहे घराघरामध्ये आणि खूप उत्साहाचं वातावरण सगळीकडे आहे. खूप छान प्रसन्न वाटतं. तर आज आहे मंगळवार. तर मी आमच्या जवळच आहे ना इच्छा म्हणजे गणपती बाप्पांचं मंदिर आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा मला काही अडचणी आल्या तेव्हा मी गणपती बाप्पांवर साकडं टाकलेले आहे. तर गणपती बाप्पाने माझी इच्छा नक्कीच पूर्ण केलेली आहे. तर म्हटलं चला मंगळवार आहे आणि गणपती बाप्पा बसलेले आहे, तर जाऊया गणपती बाप्पांच्या दर्शनाला. तर हे पहा माझ्यासोबत गिरू पण आहे. गिरू हॅलो कर बेटा.
आयो.
हे पहा गिरू पण हॅलो करते. सीमाताई गिरी या बरोबर जे सांगितलं ना ते बरोबर करते. हा. धन्यवाद सीमाताई. सीमाताईंनी खूप छान कमेंट केली गिरूसाठी. तर चला आम्ही चाललोय गणपती बाप्पा. हां हां काय म्हणायचं?
माया.
हां म्हण म्हण गणपती बाप्पा.
मोठी बाप्पा बोया.
हां हा गणपती बाप्पा मोरया. बघा गण गिरू आता रोज ऐकते ना आरतीमध्ये, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. तर गिरू पण म्हणते गणपती बाप्पा मोरया. आपण कुठे चाललो आता? कुठे चाललो? हां ब देव देव करायला बाप्पाला चाललोय आपण. हां गणपती बाप्पा मोरया. तर ते सकाळी सकाळी दुकानात चाललं ना, मग त्याला म्हटले चल मला गणपती बाप्पांना घेऊन चाल, कारण त्याच्या रस्त्यावरच ऑन देवेच हे मंदिर आहे. तर मी चालले दर्शनाला, तर चला. तर आता गिरिजा तेजस आणि मी निघालो या. तर चला गणपती बाप्पाला. इच्छापूर्ती गणपती बाप्पा मंदिर इथे आम्ही आलेलो आहे. तर हे श्री इच्छापूर्ती गणपती बाप्पांचं मंदिर आहे ना, सिन्नरमध्येच आहे आपणा गॅरेजजवळ. आणि इत नवसाला पावणारा असा हा देव आहे, कारण मला भरपूर वेळेस प्रचिती आलेली आहे. तर इथे गणपती बाप्पांची छान मूर्ती आहे. तिथे छान मी नमस्कार वगैरे केला. गिरूची बघा, गिरूची चालली काहीतरी लोडबोड लोडबोड. त्याच्यानंतर हे बघा इथं श्री दत्तात्रेयांची छान मूर्ती आहे. आणि इकडच्या बाजूला आहे ना, उजव्या बाजूला आहे ना गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये साईबाबाची छान छोटीशी मूर्ती आहे संगमरवराची. तर तिथे आम्ही धक भक्तिभावपूर्वक नमस्कार वगैरे केला. तेरस पण होता माझ्यासोबत, तर तेरसनी पण नमस्कार वगैरे केला. आणि श्रीफळ फोडायचे होते, नारळ फोडायचे होते पाच, कारण मी नवस कबूल केलेला होता आणि माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली होती. तर तो नवस फेडायचा होता. तर म्हटलं चला आज मंगळवार आहे, निमित्त आहे. तर इथे बघा साईनाथ महाराजांची पण छान मूर्ती आहे आणि ह्या आहे दत्तात्रेय महाराजांची छान मूर्ती. खूप छान वाटतं ह्या मंदिरामध्ये. जात असते मी मधूनमधून जेव्हा मला आठवण येते तेव्हा. आणि ही बघा ही गिरिजा, तिला पण आहे ना असं बाप्पाला जायला खूप आवडतं. देवदेव म्हटलं का ती लगेच आमच्यासोबत चलते. कर जय जय बाप्पा कर.
बाप्पा कर इथं, बाप्पा कर खाली. आरती इकडे, आरती घे घेऊ.
आरती घे.
हा.
हां.
अरे बापरे.
चलो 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 चलो. तर इथं तेरस ना दर्शन घेतल्यानंतर ना आता बाहेर दगड आहे, तिथे नारळ फोडतोय. तर पाच नारळ नेले होते मी सोबत आणि एक डबा पण नेला होता, कारण गिरिजाला आहे ना नारळाचं पाणी आवडतं. म्हटलं मग ते पाणी असंच इकडे तिकडेच वाया जाण्यापेक्षा गिरिजाला प्यायला देऊ, म्हणून मी डबा घेऊन गेली होती. आता लागल तेरस हळूच. तर इथं गिरिजा बघा मस्त नाही की नारळाचं पाणी पिते, तिला आवडतं नारळाचं पाणी प्यायला. तर नारळ फोडून झाल्यावर ना तेरसनी मस्त बाप्पा पुढे प्रसाद वगैरे ठेवला आणि नंतर मग ना बाहेर छोटे छोटे मुलं खेळत होते, त्यांना पण प्रसाद त्याने वाटला बाहेर. तर बाप्पांचं दर्शन घेऊन घरी आल्यानंतर घरातली सर्व कामं वगैरे आवरली आणि नंतर मी इथे दुपारच्या वेळी ना कळंबे मामींचा आमच्या शेजारी ज्या राहतात त्यांचा वाढदिवस आहे, तर त्यांच्या वाढदिवसाला मी आली आहे. ते बघा त्यांच्या घराचं शूट मी तुम्हाला दाखवते. तर छान तुळशी वृंदावनाजवळ मस्त रांगोळी वगैरे काढलेली, ते मस्त कुंड्यांमध्ये झाडं लावलेली आणि छान मस्तपैकी त्यांनी पायऱ्यांवर रांगोळी वगैरे काढलेली आहे. छान स्वागत त्यांनी सर्व महिलांचं केलं. आमच्या गल्लीमध्ये सर्वच महिलांचे वाढदिवस होतात. तर इथे बघा गिरी आणि आरोही शेजारशी मस्त खेळत आहे. हे आहे खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
कळंबे मामी.
आलाय ना सगळे?
अहो, दोनदा तीनदा बघितलं, दोनदा घरीच नव्हत्या आलेल्या.
तरी आहे गणपती बाप्पा त्यांचे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. छान डेकोरेशन केलं आहे मस्तपैकी.
गिरो इकडे का ती इतकी रडत होती, म्हणे आरोहीलाच बोलव.
तर इथे वाढदिवसासाठी आमच्या कॉलेजला सर्वच महिला आल्या आहे. हे बघा पिल्लू पण आलेलं आहे आणि कळंबे मामींनी सर्वांना मस्तपैकी छान हळदी कुंकू लावलं, पिल्लूला पण हळदी कुंकू लावलं.
आणि प्रत्न हे बघा आता इथे रोहिणी बसलेली, रोहिणीच्या मांडीवर गिरिजा आहे. सर्व महिला आलेल्या होत्या आणि बचत गट जसं आमच्या कॉलनीत स्थापन झाला तसं प्रत्येक महिलेचा वाढदिवस आम्ही साजरा करतो. तुम्हाला दाखवलं मी सर्व महिलांचे वाढदिवस. ते ह्या कळंबे मामी ह्या ह्या खूप हौशी आहे आणि त्यांना व्हिडिओ शूटिंग करायला यूट्यूबला टाकायला पण खूप आवडती. मग त्यांनी मला आवर्जून सांगितलं होतं की शूटिंग वगैरे करा, तर त्यांनी छान तयारी वगैरे करून ठेवली होती. आणि आता त्या सर्व महिलांना हळदी कुंकू लावत आहे. तर इथे हळदी कुंकू लावून झाल्यानंतर लगेच त्यांनी सर्व महिलांसाठी ना गरम गरम पॅटीस आणले होते. तर हे बघा पॅटीसचे वाटप चालू आहे, डिशा भरल्या आहे प्लॅटी पॅटीसच्या. तर त्यांनी पॅटीससोबत ना प्रसादाचा शिरा पण बनवला होता गणपती बाप्पांचा महिलांसाठी. तर प्रसादाचे द्रोण पण त्यांनी सर्व महिलांना दिले. आणि ते त्यांचं देवघर आहे छोटंसं, छान आहे. देवघरामध्ये मस्त सर्व देवांची छानपैकी मांडणी वगैरे केलेली होती. छान देवासमोर दिवा वगैरे लावलेला होता आणि छान वाटत होतं. तर आता सर्व महिलांनी मस्तपैकी पॅटीस खाण्याचा आनंद लुटला. आम्ही सके
श्रुती राहतच नाही इथं, तर कशी काय बोलवायची?
शेवटच्या बर्थडेला का बाई?
बोलवतो श्रुतीला पण, पण श्रुती इथं नसते म्हणून.
शेवटच्या बर्थडेला बरं का? कोणाचा बर्थडे? माझा शेवट.
ती चालली उद्या आता.
तुमचा बर्थडे का? हॅपी बर्थडे बरं का तुम्हाला. अजून नाही, सहा तारखेला आहे अहो. सहा तारीख मला वाटलं आज आहे का काय?
नाही नाही.
आज आहे.
हा का? मेन दिवशी बर्थडे त्यांच्यावर. कोण राहिले?
कळंबे मावशींचा बर्थडे का? मावशी बर्थडे.
तर मामींचा बड्डे ना मागेच होऊन गेला, पण मग सेलिब्रेशन करायचं राहिलं होतं. तर आज आम्ही बड्डे सेलिब्रेशनला आलो आहे. त्या म्हणे बड्डे सेलिब्रेशन नाही करायचं, फक्त नाश्ता द्यायचा आहे. तर त्यांनी सगळ्यांना छान पॅटीस आणले. आता आम्ही सगळे पॅटीस खातो.
दिलं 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 दिलं.
ती या पॅटीस खायला.
तो तसा निलेश पगारच्या गॅरेज पासून आला गुरु, मग ती साईड खाली, म्हणजे ही साईड वेगळी, ती साईड रस्त्याची ती साईड पूर्ण तसा फिरून
तर कळंबे मम्मीना बड्डे वगैरे करायला काही आवडत नाही, पण म्हटलं बड्डे म्हणून आहे तर औक्षण वगैरे तर झालं पाहिजे. तुम्ही केक नका कापू, पण म्हटलं आम्ही तुम्हाला ओवाळू. मग आता सर्वप्रथम मी ओवाळते कळंबे मामींना आणि मग माझ्यानंतर सर्व महिलांनी कळंबे मामींना ओवाळलं.
ही बाजू, मग एम एस सी बीच्या पाठीमागची बाजू.
अशा प्रकारे माझ्यानंतर शेजारच्या लहानग्या बहिणींनी, नंतर दुसऱ्या बायका जेवढ्या सर्व आल्या होत्या सर्वांनी कळंबे मामींना ओवाळलं आणि अतिशय साध्या पद्धतीने त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. आमच्या गल्लीत आहे ना संजू भाऊ, आम्ही महिलांनी बचत गट स्थापन केला आहे आणि जेवढ्या महिला बचत गटात आहे ना मग प्रत्येकाचा वाढदिवस आम्ही सेलिब्रेट करतो.
हा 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 अरे वा, अरे वा, अरे वा.
अशी
तुम्ही फक्त ना सात महिने व्यवस्थित आहे ना, फक्त कॉन्ट्री काढताना दोन दोन हजार रुपयाची काढायची दर महिन्याला.
दोनशे दोनशेची काढली.
नाही नाही, दोन दोन हजाराची काढायची.
कळती तू ते मला मला कॅमेऱ्यात उलट दिसलं
उलट वळतंय. नाही, उलटच वळत होते त्या.
है ना
उजवीकडून डावीकडे जायचं, लक्षात ठेवायचं, उजवा हात लक्षात ठेवायचा असा.
कोण राहिले आता? मावशी राहिले ना?
मावशी राहिले,
मावशी.
हा, जाऊ द्या ना मावशीला काही नाही.
मावशीचे फोटो. तुम्ही माझे
बर का मामी, लय फायदे. मी मामाच्या मोबाईलवर टाकतो बघा तुम्हाला.
तो काय म्हणतो?
संजू भाऊ काय झालं माहिती का,
नगरपालिकेचा रजिस्टर पहिल्यांदा ना तुमच्या बचत गटाला ना एखादं नाव द्यायचं चांगलं.
माझं आहे ना, माझ्या पॅन कार्ड वर वेगळी स्पेलिंग दिली.
मग आमचं आहे ना नगरपालिकेची प्रोसिजर पूर्ण झाली.
मी सगळं करून देतो.
ते कागदपत्रच नगरपालिकेत पडेल अजून, आपल्या इथं एस बी I ला पडेल.
मी तुम्हाला आहे ना सगळं सगळं तुम्ही माझ्याकडे द्या, मी सगळं करून देतो. सगळा बचत गट वगैरे सगळं करून देतो,
अध्यक्ष आहे का आता? हे पहिला अध्यक्ष करेल आम्ही.
सगळं करून देतो.
हे अध्यक्ष बाई आहे, तिला सांगा.
त्याच्यानंतर तुम्हाला आहे ना शिवणकामाच्या मशिनरी
नाही आता वहिनीलाच करून अध्यक्ष आपण.
नको नको नको, मला वेळ नाही राहत.
राहतात ना, बरं का मामी,
वहिनीला वहिनीला
कोणत्या या वहिनीला तिला लय काम राहतं बाई, हॉटेलचं खरंच राहतं.
मला वेळ नाही राहत.
आठ लोकांचा दोन्ही टाइम स्वयंपाक बनवायचा आहे.
हा नाही का, मला माहिती नाही काम.
घरी बनवता
हो बाय.
हा
काय बोलता?
हो
तर आम्ही ना कळंबे मामींबरोबर आहे ना फोटोशूट वगैरे केलं. त्यांना बड्डे करायला काही आवडत नाही, मग आम्ही साध्या पद्धतीने त्यांचा बड्डे केला. त्यांना केक कटिंग वगैरे आवडत नाही, ते म्हणे मला केक कटिंग नाही करायची. आता कसं पहिलं एवढं नव्हतं काही, आता निघालं फॅड केक कट करायचं हे करायचं, पण जुन्या लोकांना ते आवडतच नाही
तोंड गोड, तेव्हा तोंड गोड करत होते, आता तोंडच गोड केला आपण.
आता. <laughs> चला
पुढच्या पुढच्या वर्षी आपण मंडळ स्थापन करून बाहेर गणपती बसू.
चालेल ना, चालेल ना.
कसं बोलला?
तरी ह्या आमच्या गल्लीतील तीन पाटील वहिनी आहे, त्या मला नंद्याच्याच नातं लावता आणि नंदेप्रमाणे जीव पण लावता. तर माझ्या वाढदिवसाला त्यांनी काही आणलं नाही म्हणून त्या खास मला साडी घेऊन आल्या आहे भेटायला. तर चला त्यांच्याशी गप्पा वगैरे झाला आणि नंतर मी लागली उकडीचे मोदक करायला. उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी सर्वप्रथम इथे उकडीच्या मोदकांचं सारण बनवते आणि सारण बनवण्यासाठी मी इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि कढई तापल्यावर मी त्याच्यामध्ये टाकते खसखस आणि खसखसचा कलर नॉर्मल असा नॉर्मल असा तांबूस झाला आहे. त्या खसखस मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे असा खाऊ घालते आणि नारळ ना फोडल्यानंतर मी स्वच्छ आहे ना धुवून घेतलं आणि बारीक बारीक तुकडे करून मिक्सरला बारीक वाटून घेतलं आणि आता मी कढईमध्ये टाकते. खोबऱ्यातलं थोडंसं पाणी ना आटल्यानंतर मी याच्यामध्ये एक चम्मच गावठी तूप टाकते, साजूक तूप. घरचं तूप आहे आमचं हे, घरचं तूप छान आहे आमचं अगदी. आणि नंतर लगेचच याच्यामध्ये मी हे बघा हा हा दोन डब्बे नारळाचा खवा होता, तर त्याच्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गूळ घालू शकता. आमच्या घरात खूप गोड काही आवडत नाही, त्याच्यामुळं मी एक निम्मा गूळ घातला आहे. अजून याला मी वेलदोडा पावडर टाकणार आहे. वेलदोडा पावडर पण मी साखरमध्ये दळलेली आहे, त्याच्यामुळे मी गूळ जरा प्रमाणात घातला. आणि दोन मिनिट एकसारखं हलवल्यानंतर हे बघा गूळ छान विरघळला आहे. आणि हे बघा याचा कलर मस्त छान लाल लाल चॉकलेटी असा कलर झालेला आहे, ऑरेंज टाईप छान दिसते ना रोहिणी?
हम्म, खूप सुंदर दिसतोय.
असंच खावंसं वाटतं,
वास पण छान येतोय.
छान वाटते बघ, एकच नंबर.
हम्म.
ते या पद्धतीने सारखं हलवत राहायचं, कारण आहे ना गूळ जळू शकतो खाली ना, त्याच्यामुळे ना असं या पद्धतीने कंटिन्यू हलवत राहायचं पाणी सुकेपर्यंत. हे गुळाचं जे पाणी झालेलं आहे जास्तीचं ते पूर्ण सुकेपर्यंत गुळ सारण हलवत राहायचं. नंतर याच्यामध्ये मी थोडंसं थोडंसं नॉर्मल मीठ घालते, कारण कुठल्याही गोड पदार्थामध्ये मीठ घातलं का त्याची चव अप्रतिम लागते. आणि नंतर याच्यामध्ये मी ही भाजलेली खसखस घालते. खसखसमुळे ना सारणाचं टेक्स्चर खूप छान येतं आणि चव पण त्याची अप्रतिम लागते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की मोदक करून बघा, खूप सुंदर होतात. आणि पाणी बरंचसं सुकलं आहे. एक मिनिट, थोडं जायफळ घालते याच्यामध्ये मी. जायफळाने खूप छान सुगंध येतो आणि खूप छान सुगंध येतोय सारणाचा,
हम्म, खूप मस्त वास येतोय खरंच.
येतोय ना.
हम्म.
वा, किती वास येतोय भारी बघ रोहिणी.
हम्म.
आणि नंतर याच्यामध्ये मी हे बघा एक चम्मच आहे ना वेलदोडा पावडर, हे मी साखरेमध्ये वेलदोडे दळून घेतलेले आहे आणि पीठ चाळायच्या चाळणीने ना छान चाळून ठेवलं आहे, म्हणजे पटकन घेऊन आपल्याला शिऱ्याला, सारणाला, खिरीला वापरता येते वेलदोडा पावडर. तर मी अशी वेलदोडा पावडर करून ठेवत असते. हे बघा सारण छान सुकलं आहे आणि मस्त झालं आहे. खूप जास्त पण नाही पाणी आटू द्यायचं, नाहीतर ते ना कडक होऊन जातं. असं छान मऊसूत सारण ठेवायचं. हे बघा खूप छान टेक्स्चर आलं आहे. आता मी गॅस बंद करते. साधारणतः एवढं सारण करायला मला आहे ना म्हणजे गॅसवर दहा मिनिट लागले.
आणि इथे मस्त आईंनी सारण केलंय. असं वाटतंय मस्त डिश घ्यावा आणि खाऊन घ्यावा चमचा चमच्यानी.
खूप छान वास येतोय ना रोहिणी?
हम्म, खूप सुंदर, खूप सुंदर.
तरी बघा रोहिणी इथे शूट करते आणि मी ना सारण बनवलं आहे. आता हे सारण आहे ना ताटलीमध्ये थंड व्हायला ठेवलं आहे, तोपर्यंत ना मी आता उकड काढते. उकड पण तुम्हाला दाखवते. चला तर मग उकड बनवायला. तर इथं मी उकड घेण्यासाठी नाही बघा हे पातेलं तापत ठेवलं आहे. याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकलं आणि याच वाटीच्या सहाय्याने मी याच्यामध्ये एक वाटी दूध टाकते. याच्यात थोडंसं मी मीठ टाकते आणि थोडीशी साखर टाकते. याच्यामुळं काय होतं, जे उकडीचं आवरण आहे मोदकचं आवरण ते पण खायला चविष्ट लागतं, चवदार. आणि आता ह्या पाण्याला छान उकळी आली आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते. तेल टाकल्यामुळं काय होतं, मोदकाला ना अशी चकाकी येते. तर हे पाणी छान उकळलं आहे आणि हे बघा ह्याच वाटीच्या साहाय्याने मी पीठ मोजून घेतलं आहे आणि ह्याच वाटीच्या साहाय्याने मी एक वाटी पाणी, एक वाटी दूध घेतलं आहे आणि दोन वाट्याबरोबर मी हे पीठ मोजून घेतलं आहे. तर हे इंद्रायणी तांदळाचं पीठ आहे. तर इंद्रायणी तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले, सुकवले, फॅनखाली सुकवले, घरामध्ये उन्हात नाही सुकवले आणि गिरणीतून बारीक दळून आणले. गिरणीतून दळून आणल्यानंतर मी पिठाच्या चाळणीने छान चाळून घेतले आणि आता हे बघा या पद्धतीने मी ही उकड घेते. दूध टाकल्यामुळे मोदक येणार मऊ होता. दुसऱ्या दिवशी तुम्ही मोदक खाल्ले तरी अतिशय छान असे मऊ मोदक राहतात. तसंच मीठ आणि साखर टाकल्यामुळं बाहेरच्या आवरणाची चव पण छान लागते सारा मोदकाच्या. तर या पद्धतीने पीठ व्यवस्थित हलवून घ्यायचं. या पद्धतीने पीठ मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि पाच मिनिट हे पीठ याच्यामध्येच असंच राहू द्यायचं. झाकून ठेवलं होतं आणि आता पाच मिनिटानंतर ना छान हे पीठ आहे ना हे ह्या परातीमध्ये ओतून घेते. हे पीठ अतिशय गरम गरम मस्त वाफ भरलेलं आहे. तर आता हे पीठ आहे ना गरम आहे, आपल्याला मळता यायचं नाही. तर हे फुलपात्र घेतलं आहे मी आणि याला आहे ना गोड तेल लावून घेतलं आहे. असं मस्त एक मिक्स करून घ्यायचं, सर्व गठुड्या फोडून घ्यायच्या. गरम गरमच करून घ्यायचं हे, कारण नंतर गार झालं ना मग ते असं होत नाही व्यवस्थित. त्याच्यामुळं गरम असतानाच आहे ना हे पीठ असं या पद्धतीने व्यवस्थित मळून घ्यायचं.
नंतर हलकेच आहे ना हाताने हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं.
नको. शी, त्यांनी खायची, मी नाही खायची. नाही खायची.
तयारी केली आहे. सारण पण छान थंड झालं आहे, उकड पण काढलेली आहे. आता मी तुम्हाला उकडीचे मोदक करून दाखवते. तर या पद्धतीने थोडासा गोळा घ्यायचा आणि गोळा घेतल्यानंतर चांगला परत हाताने मळून घ्यायचा. आपण जरी अगोदर पूर्ण गोळा मळलेला असला तरी चांगला मळून घ्यायचा, थोडासा तेलाचा हात लावायचा, या पद्धतीने मळून घ्यायचा. आणि आता हे बघा, असं दोन्ही अंगठ्याने हलकेच मध्ये दाबायचं आणि छान असे पातळ पारी तयार करून घ्यायची. चमचा घेते का एक? छान अशी पातळ तयार पारी केल्यानंतर याला आता मी छान कळ्या पाडते या पद्धतीने.
निरू सांडलं ना सगळं.
या पद्धतीने ना अशा मस्त याला कळ्या पाडून घ्यायच्या.
टाकायची नाही. आता काय करायची?
अशा कळ्या पाडून घेतल्यानंतर आहे ना याच्यामध्ये सारण भरायचं. तुम्ही सारणामध्ये एक चीक ड्रायफ्रूट पण घालू शकता. आणि या पद्धतीने व्यवस्थित हलकेच असा
टाकायची नाही. टांग्या.
हलकेच मोदक असा या पद्धतीने वरती करून घ्यायचा. तर हे बघा, अतिशय सुबक असा छान मोदक तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि कसा केलाय मोदक?
खूप सुंदर, खूप मस्त.
तर या पद्धतीने मी सर्व मोदक करून घेते. साखर देऊ शकता खाली पण, आणि खूप छान होतात हे मोदक. तर या पद्धतीने मी सर्व मोदक करते.
निरू.
तर या पद्धतीने माझे मोदक झालेले आहे. अजून करायचे भरपूर बाकी आहे, पण जेवढे केले तेवढ्याचे शूट तुम्हाला दाखवते. तर इथे खाली मी पातेल्यात पाणी ठेवलेले आहे आणि त्याच्यावर आहे ना पोह्यांची चाळणी ठेवली आणि त्याच्यावर आहे ना कळ कर्दळीचं पान ठेवलं आहे मी. आमच्याकडे केळीचं पान नव्हतं, पण कर्दळीचं झाड आमच्या समोरच आहे, तर केळीचं पान ठेवलं आणि त्याच्यावर पाणी उकळल्यानंतर आता हे मोदक ठेवते मी. तर बघा किती सुंदर कळ्या पडलेल्या आहे. तर या पद्धतीने मी सर्व मोदक त्याच्यावर व्यवस्थित ठेवले आणि थोडी दाटी झाली कारण चाळणी थोडी छोटी झाली आणि मोदक जरा जास्त झाले. आणि व्यवस्थित ठेवल्यानंतर मी त्याच्यावर झाकण ठेवलं आणि जवळजवळ बारा मिनटं मी हे मोदक छान वाफवले मध्यम आचेवर. गॅस पूर्ण मोठा पण नाही करायचा आणि छोटा पण नाही करायचा, मध्यम आचेवर बारा मिनटं, दहा ते बारा मिनटं वाफ घ्यायची. तर आता मी मोदक छान झाकून ठेवते आणि बारा मिनटासाठी छान वाफ घेते आहे. तर बारा मिनिट मी उकडीचे मोदक छान वाफवले आणि बारा मिनिटानंतर व्यवस्थित मोदक छान वाफले आणि वाफ आली मोबाईलला, त्याच्यामुळे थोडं ब्लर दिसतंय, तर ते वाफेमुळे झालं आहे आणि छान मोदक झाले. दाखवते मी तुम्हाला काढून कसे झाले ते. तर हे बघा, या पद्धतीने सर्व मोदक तयार झालेले आहे. चला तर मग मोदक झाले, चला आता बाप्पाची आरती करायला. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होसी राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित फला गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रणती पुरे करणी घागरिया. जय देव. हात दिए लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाय लागत भूपत को.
बोल.
जय देव जय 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 गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता.
भारत ममता जय देव जय देव.
जय देव जय देव. अष्ट सिद्धी दासी संकट को बेरी, विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी, कोटी सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, मंगल अवतार संसार सारं भुजगेंद्रहार सदा वसंतं हृदयारविन्दनाथनिकागिन प्रेमे अलिंगन अनंत पूजनं भावे ओवाळी नमो नमः.
तिचे विदेरी.
तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो विद्या द्रविण तुम्ही हो, तुम्ही हो सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेण बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकलं परस्मै
नारायणापि समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण.
मूर्ती.
मोरया.
काय यार तुम्ही, मी एवढं जोरात आवाज
परत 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 एकदा.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया,
मंगलमूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी
अर्धा लाडू चंद्रावर.
लवकर या.
अर्धा उंदरावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जय.
Twinkle twinkle little star.
Ganpati Bappa superstar.
Superstar.
Ganpati Bappa अर्धा लाडू
Morya Morya.
प्रश्न.
चंद्रावर.
चंद्रावर गणपती बाप्पा उंदरावर गणपती बाप्पा चैन पडे.
गणपती गेले गावाला.
ए, अजून गेले रे.
अजून नाही गेले अजून.
अजून नाही गेले. ओ सॉरी.
तर चला, सगळ्यांसाठी एक क्विज आहे की तुम्ही दहा दिवसापासून पूज दहा दिवसापासून गणपतीची जी पूजा करताय, आरती करताय, त्याबद्दल तर मला चेक करायचं आहे तुम्हाला सगळ्यांना गणपतीबद्दल काय माहिती आहे.
Okay
Okay, are you ready?
okay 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 ready.
पहिला क्वेश्चन तुमच्यासाठी, गणपतीच्या वडिलांचं नाव काय?
महादेव.
शंकर.
शंकर.
महादेव त्यांना आपण म्हणतो, ते देवों की देव म्हणून महादेव, पण त्यांचं नाव शंकर.
ओके, शंकर.
अं, तुला अवघड क्वेश्चन बघावं लागेल, तुला सगळं सगळं माहिती आहे.
नाही काय नाही काय नाही, मी साधीच आहे.
अं, गणपतीच्या आईचं बहिणीचं नाव काय?
अशोक सुंदरी.
पार्वती पण होती ना? सॉरी, पार्वती नाही, गंगा.
नाही पार्वती. हा गंगा आणि अशोक सुंदरी. नाही गंगा.
गणपतीच्या आई आणि आया ज्या होत्या त्यांचं सर्वांचं नाव सांग.
अं, गणपतीच्या आईचं नाव पार्वती.
आणि गंगा पण होती का?
अं, गंगा मावशी होती.
नाही, गंगा ते याच्यातून हा मावशी होती.
मावशी होती.
तुमच्यासाठी एक क्वेश्चन, गणपतीच्या भावाचं नाव काय?
मुलांचे नाव.
कार्तिकेय.
येस. तेजू, तुझ्यासाठी प्रश्न, गणपतीच्या बहिणींचं बहिणीचं नाही, पत्नीचं नाव काय? पत्नी पत्नी.
पत्नीचं नाव अं, रिद्धी सिद्धी.
बरं, आणि सगळ्यांसाठी क्वेश्चन, गणपतीच्या मुलांचं नाव काय?
शुभलाभ.
शुभलाभ.
तर त्याचमुळे आपल्या गणपतीच्या मागे आहे शुभ लाभ, जे की आहे गणपतीचे मुलं.
हे बघ,
आणि शुभ म्हणजे सगळं काही शुभ हो, लाभ म्हणजे तुम्हाला चांगल्या वस्तूंचा लाभ हो, म्हणून गणपतीच्या मुलांचं नाव असतं शुभ लाभ. आणि शेवटचा एक क्वेश्चन, गणपतीच्या मुलीचं नाव काय?
आता बघ बरं तुम्हाला.
गणपतीच्या मुलीचं नाव
गणपतीच्या मुली सरस्वती की महालक्ष्मी असं कोणीतरी आहे?
महालक्ष्मी महालक्ष्मी महालक्ष्मी.
महालक्ष्मी. तर अशा प्रकारे पिल्लूनी आमच्या सगळ्यांची प्रश्नावली घेतली. पिल्लूला सगळ्या प्रश्नाचे उत्तर माहिती आहे का?
ऑफकोर्स मला माहिती म्हणून मी विचारलं.
तिने हवेत गोळीबार केला आणि तुम्ही हाला हा करत गेले.
नाही नाही, मला माहिती आहे.
पिल्लू किती हुशार. आता मी नैवेद्य आणते. हां, उकडीचे मोदक.
तर मी गणपती बाप्पांसाठी छान उकडीचे मोदक बनवलेले, तर रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर केली. तर आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवते. नैवेद्य अर्पण. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आता आम्ही सर्व जेवण करतो. Bye bye, good night. Ganpati Bappa Morya.